Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
शिवजयंतीच्या मिरवणुकीत ताराराणींचा देखावा. नाट्य परिषद, कानुश्री प्रतिष्ठान आणि परीस ग्रुपचा उपक्रम. शिवकालीन वेशभूषा स्पर्धाही गाजली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त निघालेल्या मिरवणुकीत श्री शक्तीला समर्पित स्वराज्य सौदामिनी ताराराणी यांचा सजीव देखावा सादर करण्यात आला. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेची धुळे शाखा, कानुश्री प्रतिष्ठान आणि परीस ग्रुपने हा उपक्रम राबवला. या निमित्ताने शिवकालीन वेशभूषा स्पर्धाही घेण्यात आली. जयंती दिनी निघालेल्या मिरवणुकीत अखिल भारतीय नाट्य परिषदेतर्फे समन्वयक चंद्रकांत पाटील, योगेश मुकुंदे, अनिल चव्हाण, संतोष ताडे, लोकेश चौधरी, कुणाल माळी, संजय देसले, योगीराज मराठे, भरत देवळे, उमेश चौधरी, डॉक्टर प्रशांत साळुंखे आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी हर्षल परदेशी, सुजय भालेराव, सिद्धांत मंगळे, ज्योती चौहान मंगळे, प्रज्ञा चौधरी, धनश्री चौधरी, राहुल मंगळे, जागृती गोसावी, क्रांती खैरनार, स्वराज सावंत, वृषभ अहिरे, योगेश जोशी, पुष्कर पाठक, चेतन उपाध्याय, स्वराज सावंत, राहुल पाटील, केदार नाईक, विनायक बडगुजर, शशिकांत कुवर, सचिन मराठे, अमित खोपडे, राहुल चौधरी, निखिल बडगुजर, विनोद अमृतकर, मुकेश चौधरी, प्रवीण चौधरी, योगेश चौधरी, गणेश चौधरी, दीपक अमृतकर आदींनी परिश्रम घेतले. शिवकालीन वेशभूषा या स्पर्धेत पाच ते पंच्याहत्तर वर्षांपर्यंतच्या कलाकारांनी सहभाग घेतला.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.